अकोला पंचायत समितीच्या कारभारात गंभीर बेफिकिरी दिसून येत आहे. नागरिकांच्या तातडीच्या कामांसाठी समितीत येणाऱ्यांना अधिकारीच सापडत नसल्याने त्रस्त व्हावे लागत आहे. बाहेरगावावरून येणाऱ्या शेतकरी, महिला, वृद्ध नागरिकांना रिकाम्या हाताने परत जावे लागते. पंचायत समितीत गटविकास अधिकाऱ्यांची सततची अनुपस्थिती हीच या समस्येची प्रमुख कारणीभूत ठरत आहे. ग्रामपंचायत स्तरावरील योजना, शासकीय निधीचे वितरण, विकास कामांचा आढावा, शेतकरी लाभ यांसारख्या महत्त्वाच्या कामासाठी नागरिक पंचायत समिती गाठतात. मात्र तिथे साहेब नाहीत असे उत्तर मिळताच त्यांच्या संतापाला ऊत येत आहे. माजी सदस्यांनी व नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही जिल्हा परिषद प्रशासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही होत नसल्याचा आरोप केला आहे. यामुळे ग्रामीण विकासाची कामे खोळंबली असून शेतकरी व ग्रामस्थांचे प्रश्न अधिकच गंभीर होत आहेत. अधिकारी येत नाही ही ओरड कायम आहे. दरम्यान पंचायत समिती कार्यालयात कर्मचाऱ्यांचा उरलेला सुरलेला कारभार सुरू असतो. यामुळे योजनांचे कागद अडकून पडत आहेत, तर काम वेळेत न झाल्याने अनेकांना शासकीय लाभ मिळण्यात अडचणी येत आहेत. स्थानिक नागरिकांचा सवाल आहे की जिल्हा परिषद प्रशासन आणि सीईओ या गोंधळाकडे डोळेझाक का करत आहे? गटविकास अधिकारी वेळेवर हजर राहतील याची जबाबदारी कोणाची? अकोला पंचायत समितीच्या निष्क्रियतेमुळे प्रशासनाची प्रतिमा धोक्यात आली असून ग्रामीण विकासाची गती पूर्णपणे मंदावली आहे. त्यामुळे प्रशासकीय तातडीने हस्तक्षेप करून जबाबदार अधिकाऱ्यांकडून उत्तरदायित्व निश्चित करण्याची मागणी होत आहे.